नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
लिफ्टचा दरवाजा बंद केल्याचा राग, बारा वर्षीय मुलाला मारहाण, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. लिफ्टचा दरवाजा बंद केल्याच्या रागातून पालेगाव भागात सोसायटीतील रहिवाशाने एका अल्पवयीन मुलाला बेदम मारहाण करत त्याच्या हाताला चावा घेतल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. ही घटना लिफ्टमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून या प्रकरणी कैलास तनवानी यांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच कैलासच्या पत्नीनेही या घटनेनंतर कौटुंबिक वादातून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. अंबरनाथ पूर्वेच्या पालेगाव परिसरात पटेल जीएम सोसायटी आहे. चार जुलै रोजी एक अल्पवयीन मुलगा सायंकाळी क्लासला जाण्यासाठी सोसायटीच्या लिफ्टमध्ये शिरला. तो दरवाजा बंद करत असतानाच कैलास तिथे आला. मात्र आपल्याला पाहून मुलानं लिफ्टचा दरवाजा बंद केल्याचा गैरसमजातून कैलासनं तू मोहित का दोस्त है ना अशी विचारणा करत थेट पाच वेळा त्याच्या कानशिलात लगावली आहे. मुलाने बचावासाठी आपला हात पुढे केला असता कैलासनं त्याच्या हाताचा चावा घेतला. वेळी लिफ्टमधील एका महिलेनं या मुलाचा बचाव करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तुला आता लोकांनी वाचवले, नंतर बाहेर भेट, तुला चाकूने मारेन अशी धमकी कैलासनं मुलाला दिली. मारहाण करताना कैलासच्या हातात चावी आणि मोबाईल असल्यानं मुलाला अंतर्गत दुखापत झाली आहे.